तर आपण कोंबडी बसवलेली आहे आणि गावरान कोंबड्या आहेत आमच्याकडे आणि तसंच गावरान कोंबडी आपण अंड्यावर बसवली पिल्लं काढायला. तर कसं आहे ना की आपण जेव्हा म्हणजे कोंबडी बसवतो तेव्हा पहिल्याची लोक अशी बोलायची की बसवल्यानंतर की कोंबड्यांच्या अंड्यांना हात लावू नका, पिल्लं काढणार नाहीत. तर कसं आहे ना, असं काही नसतं. तर ही जी पहिली पोरं होती, कशी पहिली फॅमिली पूर्ण मिळून राहायची आणि त्यामुळे मग कसं व्हायचं की ह्याची पोरं त्याची पोरं अशी सर्व दिवसा दिवस करायची, त्यामुळे अंडा बिंडा फुटेल म्हणून मग ती त्याच्यासाठी सांगायची पोरांना की अंड्यांना हात लावू नका, मग कोंबडी पिल्लं काढत नाहीत. अशाने मग ती एक म्हणच झाली. आणि त्याच्यानंतर मग काय आलं, प्रत्येकजण तेच बोलू लागलं की अंड्यांना हात लावलं तर कोंबडी पिल्लं काढत नाही. पण असं काही नसतं. आता आम्ही पण अंड्यांना हातबीत लावतो, ते बघतो, चेक करतो पिल्ला आहेत की नाही किंवा कोयंडा केलेला अंडा आहे का काय. आता तुम्ही बोलायला असं कसं बघताय, तर कसं आहे की प्रत्येक गोष्टी बोलतात ना सोल्युशन असतं, तसं वेगवेगळे काहीतरी आपण उद्योगधंदे करत असतो, प्रयोग करत असतो. तर आता ही जी अंडी आहेत हे आता आम्ही भरपूर वेळा म्हणजे जेव्हा जेव्हा आम्ही अंडी बसवलेली कोंबडीला त्या वेळेला आम्ही प्रत्येक वेळेला असं चेक केलेलं आहे. तसंच मी तर तुम्हाला पण दाखवते की ही जी अंडी आहेत ह्याचा चेक कसं करतो आणि काहींना माहीत असलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण नंतर कसं होतंय, ह्याच्यात जर कोयंडा अंडा असेल तर मात्र फुकट म्हणजे ऊब जाते वाया. मग तेवढीच काय होतंय, तो अंडा साईडला काढला की कोंबडी मात्र बाकीच्या अंड्यांना चांगल्या प्रकारे ऊब देते ज्याच्यातनं पिल्लं आहेत. नाहीतर मग ती कोंडी अंडी तशीच ठेवून मग ती एक्स्ट्राची ऊब असते ती त्यांना जात असते. मग जर ते अंडी साईडला काढलीत तर मग जी एक्स्ट्राची ऊब असते ती बाकीच्या पिल्लांना पण भेटत असते आणि चांगल्या प्रकारे मग आपली पिल्लंही चांगली निघतात. आता तसंच बघा, आता हे अंडा आहे, मी हा अंडा दाखवते तुम्हाला. हा बघा, हा तुम्हाला दिसतोय की हे पूर्ण पॅक आहे, म्हणजे ह्याच्यात पिल्लू आहे. हे पूर्ण पॅक आहे, ह्याच्यात पिल्लू आहे. आता हे बघू शकता तुम्ही, हे दिसतंय ह्याच्यातनं आणि हे पूर्ण पॅक आहे, त्यामुळे ह्याच्यात पिल्लू आहे. हे असं आपल्याला चेक करायचं. ही मोबाईलची टॉर्च लावलेली आहे मी त्याच्यावर, त्याने आपल्याला दिसतंय. आता तुम्हाला दाखवायसाठी उजेडात दिसत नव्हतं, त्यामुळे आता बघा अंधारात तुम्हाला क्लिअर दिसतंय की ह्याचा खालचा जो आकार आहे तो पूर्ण भरलेला आहे, त्यामुळे ह्याच्यात पिल्लू आहे. हे असं आपल्याला बघून चेक करायचं, पण कसं उजेडात दिसत नाही, त्यामुळे अंधारात तुम्हाला पण दाखवते आणि अंधारात बघावं म्हणजे त्याने क्लिअर दिसतं. आता ह्याच्यात पिल्लू आहे आणि कोयंडा अंडा सुद्धा तुम्हाला मी दाखवते.
आता हे बघा, हे पूर्ण आता बघा ह्याला लाईट लावलेली आहे मी आणि हा कोयंडा अंडा आहे. अंधारात बघा कसा हा, म्हणजे ह्याच्यावर जी मी टॉर्चची अशी लावलेली आहे लाईट, त्यामुळे मोबाईलची टॉर्च लावली त्यामुळे बघा हे पूर्ण झिरो बल आपण लावतो ना तसं दिसत आहे. पूर्ण अंड दिसतंय अगदी स्पष्ट. तसा तो अंडा दिसत नव्हता कारण की त्याच्यात पिल्लू होतं. आणि हे असं पूर्ण दिसलं झिरो बलासारखं की हा कोयंडा अंडा आहे. मग अशा अंड्यांना ऊब देत काय बसायची गरज नाहीये, त्यामुळे असली अंडी असतील ती चेक करून बाजूला काढायची. तर आता माझ्या कोंबडीला बसून 15 दिवस झालेले आहेत, त्याने आपल्याला समजतंय. मग अशा अंडी आहेत ती काय कामाची नाहीये, त्यामुळे ते साईडला काढायचे. आता बघू शकता कोंबड्यांचा कोकाट चालू आहे. ह्याने की आता पाऊस चालू झालेला आहे, रान दाट होतंय, आता सर्वीकडे गवत वगैरे उगवतंय. त्याच्यामुळे काय होतंय की आता कोंबड्यांना म्हणजे घारीपासून जास्त धोका नाही, तर आपल्याला मुंगुसापासून कोंबड्यांना जास्त धोका आहे. त्यामुळे आता मुंगूस आलेला आहे, त्यामुळे ती सांगत आहे की कोणतरी आलंय. ह्याच्यानं ओळखायचं की मुंगूस आलेला आहे. आणि मुंगूस ना जिथं दाट झाडी असतील तिथून लपून छपून येत असतो. त्यामुळे कसं आहे की जी लोक अशी कोंबड्यांसाठी शेड वगैरे करतात ते चांगलंच आहे, पण सांगा आपली थोडीशी कोंबड्या असतात त्यामुळे आपण शेड वगैरे करत नाही. पण असं असतं की जेव्हा असं कोकट होतो त्यावेळेला लक्ष देणं गरजेचं आहे, ज्याने आपण हा छो करू शकतो. आणि जर समजा जमलंच तर तुमचा जर थोडासा भाग असेल तर तिथं जाली वगैरे मारली तरी चालते, ज्याने मुंगूस वगैरे वरती येऊ शकत नाही.